वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बाप्पा सर्व संकटापासून तुमची रक्षा करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पाला प्रिय व्रत म्हणजे संकष्ट चतुर्थी. या दिवशी गणपती बाप्पाची मनोभावे पूजा केली जाते आणि संध्याकाळी Chandra Darshan घेऊन उपवास हा सोडला जातो. मग तुम्हाला माहिती आहे का, चंद्राचे दर्शन घेतल्याशिवाय हे व्रत अपूर्ण का? तर ऐका, आज मी तुम्हाला ह्याच्याबद्दलच थोडी माहिती सांगणार आहे. गणपती बाप्पा आपल्या वाहनावरून बसून फिरत चालले असताना समोरून त्यांना साप आडवा गेला आणि साप आडवा गेल्याबरोबर उंदीर घाबरून साईडला गेला आणि गणपती बाप्पा उंदराच्यावरून खाली पडले. हे पाहून चंद्राला हसू आले. चंद्राला हसलेलं पाहून गणपती बाप्पाने त्यांना समजावून सांगितले, परंतु तरीही चंद्राला हसू आवरणा. चंद्रदेव मोठमोठ्याने हसू लागले. त्यावेळेस गणपती बाप्पाला म्हणजे श्री गणेशाला खूप राग आला आणि त्यांनी चंद्रदेवाला म्हटले की मी तुम्हाला तुमच्या रूपावर खूप अहंकार झाला आहे, पण मी तुम्हाला आज शाप देतो की तुमचं कुणीही तोंड बघणार नाही आणि जो कोणी तुमचं तोंड बघेल त्याच्यावर चोरीचा आळ नक्कीच येईल. असा शाप देऊन गणपती बाप्पा तिथून निघून गेले. परंतु नंतर चंद्रदेवाला आपल्या चुकीचा पश्चाताप झाला, त्यांना वाईट वाटलं. मग त्यांनी या शापापासून मुक्ती मिळण्यासाठी ते ब्रह्मदेवाकडे गेले, परंतु ब्रह्मदेवानेही त्यांना शंकर भगवानाकडे जाण्याची विनंती केली. मग चंद्रदेवाने भोलेनाथाची म्हणजेच भगवान शंकराची तपस्या करायला सुरुवात केली आणि त्यांनी एवढी भगवान शंकराची तपस्या केली की भोलेनाथ म्हणजे काय, आपल्या देवाला आपल्या भक्तासाठी भोलेनाथ म्हणजेच काय भोले, तर ते आपल्या भक्तासाठी नक्कीच धावून येतात. म्हणून शंकर महादेव चंद्रदेवावर प्रसन्न झाले आणि त्यांनी चंद्रदेवाला वर मागण्यास सांगितले. तेव्हा चंद्रदेवाने श्री गणेशांनी दिलेल्या शापावरून मुक्ती व्हावी असा वर मागितला. तेव्हा भगवान शंकराने आपल्या मुकुटावर चंद्राला स्थान दिलेच. त्यांनी श्री गणेशाला विनंती केली की त्यांनी चंद्रदेवाला माफ करा. सर्व देवांनी देवी देवतांनीही गणपती बाप्पाला विनंती केली. तेव्हा त्यांनी चंद्राला माफ केले, परंतु शाप हा दिला होता. त्यामुळे उष शाप म्हणजे काय, तर त्यांनी असं सांगितलं की गणपती बाप्पाने भाद्रपद शुक्ल पक्षातील चतुर्थीकडे कोणीही चंद्राचं दर्शन घेतलं किंवा चंद्राचं जर तोंड पाहिलं तर त्यांच्यावर नक्की चोरीचा आळ येईल. परंतु वर्षभर जी संकष्ट चतुर्थी असते त्या संकष्ट चतुर्थी दिवशी तुझं दर्शन घेतल्याशिवाय हे फल शुभदायी ठरणार नाही. अशा प्रकारे भाद्रपद चतुर्थी हा शाप दिल्यामुळं एक अपवाद हा राहिलाच. त्यामुळं भाद्रपद चतुर्थी दिवशी Chandra Darshan हे टाळले जाते.
परंतु संकष्ट चतुर्थी दिवशी चंद्रग्रहण हे शुभ फल देणारे ठरते. भाद्रपद चतुर्थी दिवशी श्रीकृष्णाने Chandra Darshan केल्यामुळे श्रीकृष्णावर मणी चोरल्याचा आळ आला होता. परंतु नंतर श्रीकृष्णाने संकष्ट चतुर्थीचं व्रत केलं आणि त्या व्रताची उपासना केली आणि आपली संकटातून मुक्तता केली. तर ह्यावरून असं कळतं की भगवान श्रीकृष्णांना सुद्धा भाद्रपद शुक्ल पक्षीचा चंद्रदर्शनामुळे खोटा आळ आला होता. तर तुम्ही भाद्रपद शुक्ल पक्षाची चतुर्थी सोडून बाकी येणाऱ्या संकष्ट चतुर्थी दिवशी चंद्राचे मुखदर्शन करणे म्हणजे संकष्ट चतुर्थीची सांगता आहे. जो कोणी चंद्राचं मुखदर्शन केल्याशिवाय चतुर्थी सोडतो त्याला कुठलंही फळ मिळत नाही. त्यामुळं चंद्राचे दर्शन घेण्याची आणि संकष्ट चतुर्थीचा हा संबंध म्हणजे हा योगायोग आहे. जो कोणी संकष्ट चतुर्थी करतो त्याने चंद्रोदय झाल्याशिवाय आपला उपवास सोडू नये. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.